नमस्कार, मी संतोष दादाराव क्षीरसागर आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो Vishwaved Ayurved या आपल्या यूट्यूब चॅनलवर. Vishwaved Ayurved या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण वेगवेगळ्या आजारासंबंधी चर्चा करतच असतो, परंतु आज ज्या आजारासंबंधी आपण चर्चा करणार आहोत त्या आजाराची एक अनामिक भीती प्रत्येकाच्या हृदयामध्ये बसलेलीच आहे, कारण तो आजारच हृदयाचा आहे. यालाच आपण हार्ट अटॅक या नावाने सर्वांना तो परिचित असेलच. आयुर्वेदामध्ये यालाच हृदरोग या नावाने संबोधले गेलेले आहे. तर याच हृदरोगासंबंधी मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत उपस्थित आहेत वैद्य Pramod Upadhye सर. नमस्कार सर.
नमस्कार.
वैद्य Pramod Upadhye सर गेल्या अठरा वर्षापासून Vishwaved Ayurved व पंचकर्म केंद्र सांगली येथे यशस्वीरित्या आयुर्वेदिक प्रॅक्टिस करत आहेत. सरांनी आत्तापर्यंत गेल्या अठरा वर्षात वेगवेगळ्या आजारासंबंधीच्या रुग्णांना, त्यामध्ये हृदयाच्या पण रुग्णांना यशस्वीरित्या आयुर्वेदिक उपचार करून पूर्णपणे बरे केले आहे. तर आपण जास्त वेळ न घालता आजच्या चर्चेला सुरुवात करूया. सर्वप्रथम आज कोणालाही सहज विचारले तुम्हाला माहीत असलेला सगळ्यात गंभीर आजार कोणता, तर दोन प्रश्न दोन उत्तर समोर येतात. त्यात एक म्हणजे कॅन्सर आणि दुसरा म्हणजे हृदयाचा आजार. कारण ह्या दोन्ही आजारामध्ये जगण्याची मरण्याची शाश्वती कोण देऊ शकत नाही. कारण आपल्यासोबत राहणारा व्यक्ती एका क्षणाला आपल्यासोबत निरोगी वाटत असतो, पण दुसऱ्या क्षणाला तोच व्यक्ती आपल्यातून निघून जातो. म्हणजे कळत न कळत कधी काय होईल काय सांगता येत नाही. अशी एक अनामिक भीती प्रत्येकाच्या मनात या आजाराबद्दल बसलेलीच आहे.
बरोबर.
त्यामुळे वेगवेगळे प्रश्न पण प्रत्येकाच्या मनात, तेच प्रश्न आज आपण जाणून घेऊया. तर माझा सगळ्यात पहिला आणि मूळ मूळचा प्रश्न तो म्हणजे हृदरोग हा आजार आयुर्वेदामध्ये कोणत्या पद्धतीने वर्णन केलेला आहे किंवा या आजाराचे या आजारासंबंधी आयुर्वेदात कशा प्रकारे वर्णन आपल्याला आढळते?
हो. अ, तर मूलभूत हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे की की बरेच जण विचारतात की सर आम्हाला हार्ट डिसीज आहेत, अटॅक येऊन गेला आहे, ब्लॉक्स आहेत किंवा व्हॉल्व्युलर हार्ट डिसीजेस आहेत किंवा हे आहेत. तर ह्या बऱ्याचशाच आजारांचे आज आपण ॲलोपॅथिक डॉक्टर्स आपल्याला सांगत असतात की हे आजार आहेत, मग ह्याच्यासाठी ऑपरेशन करा, ह्याच्यासाठी औषधं चालू ठेवायला पाहिजेत, हे असतात. तर आयुर्वेदामध्ये हृदरोग हा एक सगळ्यात मोठा आजार सांगितला आहे, कारण हृदय, मेंदू आणि आपले किडनी हे तीन जे आहेत ते सगळ्यात तीन मर्म आहेत. म्हणजे मर्म ह्याचा अर्थ की सगळ्यात महत्त्वपूर्ण अवयव आहेत की ज्या अवयवाला जर इजा मोठी झाली तर माणसाचा मृत्यू होऊ शकतो, हे होऊ शकतो. तर इतके महत्त्वाचे अवयव आहेत. म्हणजे हृदयाला एखादी गोळी जर डायरेक्ट लागली तर माणूस मरू शकतो, डोक्याला जर गोळी लागली तर लगेच माणूस मरू शकतो. म्हणजे ते सद्य प्राणहर मर्म आहेत हे असतात की लगेच त्यांना काहीतरी इजा मोठी झाली तर रुग्णाचा मृत्यू होऊ शकतो, हे होऊ शकतो. म्हणजे आपल्याला हार्ट अटॅक आला आहे, पेशंटला आपण हॉस्पिटलमध्ये नेऊपर्यंत तो जगेल की नाही शाश्वती देता येत नाही. तर म्हणून ह्याला मर्म हे संबोधन केलेलं आहे. तर हृदय हे एक सगळ्यात महत्त्वाचं मर्म सांगितलं आहे. पण आता हृदय कशापासून, म्हणजे त्याचं मूळ आपल्याला रस व स्रोतस म्हणून सांगितलेलं आहे. तर आपल्याकडे जी सगळी सिस्टीम सांगितली आहेत त्यातल्या धातूंची जी सिस्टीम्स आहेत ते रस व स्रोतस म्हणजे आहार रस पै पचल्यानंतर पहिला जो तयार होतो तो तो रस. आपल्याकडे आयुर्वेदामध्ये सात धातू सांगितलेले आहेत, रस, रक्त, मांस, मेद, मज्जा, अस्थि आणि शुक्र, हे सात धातू सांगितले आहेत. आणि त्या त्या ह्याचे सगळ्याचे स्रोतस आहेत.
म्हणजे सिस्टीम आहेत त्याच्या हे असतात. तर त्यामध्ये पहिलं जे काय सांगितलंय ते रस रस व स्रोतस, आणि रस व स्रोतसाचं मूल स्थान हे हृदय आणि दशधमन्या, म्हणजे दाही धमन्या ज्या सगळ्या शरीराला पूर्ण शरीरामध्ये हा रसधातू फिरत असतो हे असतंय. रस आणि रक्त एकत्रच फिरत असतात, पण दोन्हीचे सिस्टीम थोडे वेगवेगळे आहेत. पण रसाचं मूळ स्थान हे हृदय सांगितलंय. त्यामुळं हृदय हे आपला आहार रस पचवल्यानंतर जो रसधातू तयार होतो तो हृदयामध्ये येतो आणि हे हृदय रस आणि रक्त ह्या दोन्ही गोष्टी घेऊन एकतर आपले आहारीय पदार्थ जे आहेत म्हणजे जे पोषणासाठी glucose, protein, fats, minerals, vitamins हे सगळे गोष्टी, आणि रक्त जो धातू आहे तर तो काय करतो, ऑक्सिजन घेतो, हिमोग्लोबिन हा ऑक्सिजन घेतो आणि ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येक पेशीला, आपल्या शरीरातल्या सगळ्या पेशींना हे तो पुरवठा करत असतो. म्हणजे एकदा ते सगळं पचलेलं लिव्हरमधून मेटाबॉलिझम होऊन हृदयामध्ये येतं, ते हृदयामध्ये आल्यानंतर ह्या दशधमन्याद्वारे पूर्ण शरीरभर हे सगळं पोचवलं जातं. आणि समजा आपल्या हृदयामधला कुठला तरी मोठा आजार झाला, त्याच्यामध्ये अडथळा निर्माण झाला किंवा हृदयालाच पोषण करणारे जे कोरोनरी हार्ट डिस आर्टरीज असतात, आर्टरीज, तर त्या आर्टरीजमध्ये जर बाधा आली, मग त्याच्यामध्ये वेगवेगळे आपण म्हणतो की चरबीयुक्त जास्त खाल्ल्यामुळं त्याच्यामध्ये ब्लॉक्स निर्माण होतात, हे होतात, किंवा काही वेळेला रक्ताची गुठळी अडकली तर बऱ्याच वेळेला हार्ट अटॅक येतो. आणि हृदयालाच जे सप्लाय होणारं जे सगळं हे मटेरियल आहे, म्हणजे विशेषतः सगळ्या आपल्या आहार रस आहे आणि ऑक्सिजन आहे, हे जर बंद पडलं तर हृदयाचं कामच दोन मिनिटात बंद पडतं आणि माणसाचा मृत्यू होतो, हे होतं. आणि मग हृदय जर बंद पडलं तर सगळ्या शरीराला पुरवठा होणारा ऑक्सिजन आणि आहार रस हा बंद पडतो, हे होतं. म्हणून हृदय हे सगळ्यात महत्त्वाचा अवयव आहे की जे ऑक्सिजन आणि आपले सगळे धा जे काही पोषक अंश आहेत तर ते पुरवठा करण्यासाठी हृदय हे सगळ्यात महत्त्वाचं अवयव आहे. आणि आपल्याला देवाने हे पंप दिले. बघा तुम्ही, आपण आज मशीन्स कुठलेही बघा की आज बोरिंग मशीन आहे, ही आहे, कितीतरी मशीन्स आहेत आपल्याकडं, पण प्रत्येकाला काही ना काही मेंटेनन्स असतं. दोन वर्ष चालतं, पाच वर्ष चालतं. आता गाडी आपण टू व्हीलर घेतली की दोन हजार किलोमीटरला आपण सर्व्हिसिंग करतो, फोर व्हीलर घेतली की दहा हजार किलोमीटरला करतो. पण आपल्याला देवानी हृदय हे दिलंय, हे शंभर वर्ष हे पाणी घेतंय, पाणी उपसतंय आणि पाणी पुरवठा करतंय. तर तसं म्हणजे किती महत्त्वाचा अवयव, आणि ते शंभर वर्ष एकही क्षण बंद न पडता, कुठलाही इलेक्ट्रिक करंट न देता हृदय हे आहे. तर आपल्याला मग हृदयाची काळजी घ्यायला पाहिजे काय नको, हो की नाही? तर हृदयाची ही काळजी आपल्याला घेणं खूप गरजेचं आहे, कारण देवाने हे आपल्याला दिलेलं, आपण त्याच्यावर किती हे होतं. बघा तुम्ही अव्यवहार, तुम्ही झोपलेला असा, जागा असा, हृदयाचं कार्य हे सतत चालूच आहे हे आहे. कारण ते एक क्षण जरी थांबलं तर माणसाचा मृत्यू हा अटळ आहे हे. म्हणून हे किती मोठं पंप देवाने आपल्याला तयार करून पाठवलंय हे, तर आपण त्याची काळजीही घेणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे हे मर्म आहे, त्यामुळं ह्या गोष्टी हे, आणि मग त्याची वेगवेगळी कारणं, लक्षणं आपण पुढच्या ह्याच्यात बघणार आहेत. ह्या कारणं घडली आणि त्याच्यामुळे जर हृदरोग झाले हे आणि आजकाल आपल्याला हे म्हणजे आपण पुढच्या प्रश्नामध्ये आपण घेऊ की वेगवेगळे कोणते आजार हृदयामध्ये घडू शकतात आणि त्याच्यामध्ये कोणती कोणती लक्षणे येऊ शकतात. त्यामुळे हृदय हा सगळ्यात महत्त्वाचा अवयव आहे आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून. आणि ह्याच्यामध्ये जर वेगवेगळ्या कारणामुळं आज आपल्याला जाणवतं की खूप सारे हृदय हृदयाचे आजार निर्माण होतात.
नक्कीच सर, तुम्ही हृदयाची काळजी घेणं किती महत्त्वाचं आहे हे तुम्ही सांगितलंच, पण सध्याच्या काळात जी बदलती जीवनशैली आहे, लोकांच्या खाण्यापिण्याच्या पद्धतीच्या बदल चालले आहेत, बदल तर राहणीमान आहे, ह्याच्यामुळं वेगवेगळे आजार लोकांना होतात.
हो. हो.
यामध्येच हृदयाचे पण आजार किती समाविष्ट होऊ शकतात किंवा हृदयाच्या आजारांची अशी विशिष्ट काही कारणं आहेत का ज्याच्यामुळे हृदरोग आपल्याला दिसून येतोय?
हो. हो. आजच्या काळात म्हणजे बऱ्याच वेळा मी म्हणजे डॉक्टरांच्याकडं गेलो, हे झालं की आपण सर मला हृद्रो हृद्रोग झाला, हे झालं, पण हे डॉक्टर पण सांगतात की हे झालंय, पण बऱ्याच वेळेला फक्त तेलकट तिखट किंवा खूप तुपकट खाऊ नका इतकंच पथ्य बऱ्याच वेळा डॉक्टर सांगतात. पण आयुर्वेदामध्ये हे जे बेसिक कारणं खूप वर्णन केलेली आहेत, आपल्याला खूप आढळतात हे असतात. तर आपण ती सगळीच कारणं आपण एक एक करून बघूया. ह्याच्यामध्ये एक तर आहार्य कारणं, विहारीय कारणं आणि दुसरी म्हणजे आजकालची बदलत्या जीवनशैलीमुळे येणारा जो स्ट्रेस आहे, ताणतणाव आहे, मन मानसिक कारणं ही सुद्धा खूप महत्त्वाची आहेत हे असतात. आणि त्याच्यामध्ये चौथं म्हणजे व्यसनं, व्यसनाधीनता हे एक सगळ्यात मोठं कारण आहे की ज्यामुळं हृदरोग होत आहेत हे असतात. आता त्यातली आपण अजून एक कारण आयुर्वेदामध्ये सगळ्यात हे असतात की डॉक्टरांना सुद्धा ते मान्य असेल नसेल, पण आपल्या आयुर्वेदामध्ये ही कारणं खूप सांगितलेली आहेत. म्हणजे आपलं जे मळ, मूत्र, वायू, जांभई, शिंका, झोप हे ह्यांचं जर अवरोध केलं, म्हणजे ते संडासला आल्याने आपण जर वेळेवर गेलो नाही, लघवीला आल्याने आपण जर तटवलं, हे झालं, जांभई आली तरी आपण तटवलं, शिंक आली तरी तटवलं, झोप आली नाही तरी मुद्दाम झोपायचं नाही, हे जर आपण जर ह्या सगळ्या वेगांचा अवरोध केला, हे झाला तर वात हा उलटा येऊन सगळ्या अवयवांना खराब करायला लागतो हे असतात. तर त्याच्यामध्ये आयुर्वेदामध्ये उदावर्त जनित आजार म्हणून सांगितलेले आहेत हे असतात. आणि उदावर्त जनित आजारामध्ये हृदरोग हा सांगितलेला आहे हे असतात. म्हणजे जर उलटा आपल्याला जर तो प्रेशर वात जर ते प्रेशर देऊन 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 आपण थांबवला तर वात हा अजून जरा हे होऊन उलटा मग वात यायला लागतो शरीरामध्ये हे असतात. खालच्या मार्गातून तो वात निघत नाही आणि मग आपल्याला स्प्लीन, लिव्हर, हर्ट, मेंदू ह्याच्यापर्यंत वाताचे त्याचे वेगवेगळे आजार अनुभवायला मिळतात. म्हणून आयुर्वेदामध्ये त्रिमर्मीय अध्याय म्हणजे डोक्याचे आजार, किडनीचे आजार आणि हृदयाचे आजार हे एका ठिकाणी दिलेत आणि त्याची मूळ कारणं सांगत असताना हा उदावर्तजनित आजार म्हणजे हे वेग रोखणं हे सगळ्यात हे पहिलं मी हा हे कारण सांगण्याचं हेच महत्त्वाचं आहे की बऱ्याच वेळा कळत न कळतपणे आपले वेग रोखले जातात ॲलोपॅथिक डॉक्टरांना सुद्धा हे गोष्ट माहीत आहे नाही आहे मला माहीत नाही, पण ॲलोपॅथिक कारण म्हणून सांगतात, म्हणजे ह्याची काहीच कारण नाही आहे हृदरोगाला, पण कळत न कळतपणे आपण आज कामामध्ये व्यग्न आहोत हे आहेत आणि आपल्याला आलेली ह्या ज्या काय संवेदना आहेत तर ह्या वेळेत आपण त्या ह्याला वेळेत जात नाही. म्हणजे बरीच लोकं झोप येत असते पण तरी पण मोबाईल बघत बसतात, झोप येत असते तरी पण टी व्ही बघत बसतात, म्हणजे झोपेचा अवरोध केला जातो हे असतात. हे सुद्धा एक हृदरोगाचं कारण आहे हे असते. तर अशा पद्धतीनं अगदी मळाचा वेग म्हणजे संडासाचा वेग अवरोधित करणं, थोड्या वेळानं जातो थोड्या वेळानं जातो असं करणं, ह्याच्यामुळं कळत न कळतपणे ही एक कारण सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि ह्याच्यामुळं नक्कीच हृदरोग हा होऊ शकतो. त्याच्यानंतर आहारीय जी काही कारणं आहेत त्याच्यामध्ये खूप जड पदार्थ खाणं, हे अतिगुरु खाणं हे असतात. त्याच्यानंतर अतिस्निग्ध खाणं हे आहे की त्याच्यामध्ये मग म्हणजे आता कसं आहे की श्रीखंड आहे, बासुंदी आहे किंवा पनीर आहे, हे हे अतिगुरु पदार्थ आहेत हे असतात. अतिस्निग्ध पदार्थामध्ये खूप तेलकट हे असतात किंवा आजकाल भजी आहे तर ते त्याच तेलामध्ये वारंवार तळल्यामुळं त्याची स्निग्धता खूप वाढते हे असतात आणि त्याच्यामध्ये हे होतात. आजकाल बऱ्याच तेलामध्ये पाम तेल मिक्स करून वापरलेलं असतं, म्हणजे आजकाल खूप भेसळीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, तर ह्या तेलांच्यामुळं सुद्धा आपल्याला अतिस्निग्धता या लागली आणि त्या अतिस्निग्धतेमुळे हे होतात. आणि दुसरं म्हणजे बेकरीच्या पदार्थामध्ये जे डालडा म्हणजे वनस्पती घी जे वापरलेलं असतं तर त्याच्यामुळं सगळ्यात जास्त स्निग्धता वाढायला लागले हे होतं. आणि बरेचसेच पदार्थ आज सगळे आज आपल्याला मिळणारे पदार्थ हे वेगवेगळ्या गोष्टीतून तळलेले हे असतात, त्यामुळे ह्या अतिस्निग्धतेचा प प्रमाण हे खूप प्रमाणात वाढलेलं आहे हे असतं. तिसरं कारण म्हणजे त्यातलं अजून एक महत्त्वाचं म्हणजे मग बरेच वेळा डॉक्टर सांगितले की तूप जास्त खाऊ नका हे ते वगैरे, तर जर तूप मात्र जर शुद्ध सात पाकातून हे केलेलं असतं म्हणजे दूध दही लावून मग परत त्यातलं लोणी काढून जर तूप केलं तर ते तूप आपण एक एक चमचा खाल्ला तर कुठलाही प्रॉब्लेम येत नाही हे. आणि त्याच्यावर थोडासा व्यायाम हा पाहिजेच कुठल्याही शरीराला हे असतं, तर तेवढं तूप हे गेलं पाहिजे, शरीराला आवश्यक आहे, त्यामुळे पूर्ण तूप बंद करू नका, त्याच्यापेक्षा तळलेलं तेलकट तिखट सगळं पूर्ण बंद करा हे असतात. पण तूप हे थोड्या प्रमाणात जायला पाहिजे, विशेषतः गाईचं असेल तर अतिउत्तम. आजकाल म्हशीच्या तुपामुळे अतिस्निग्धता थोडीशी वाढायला लागली, त्यामुळे त्यातल्या त्यात गाईचं वापरा, म्हणजे काय प्रॉब्लेम येणार नाही आपल्याला हे असतात. विशेषतः देशी गाई किंवा गीर गाईचं तूप हे खूप उपयोगी पडेल. त्याच्यानंतरचं कारण म्हणजे आपल्याला आहार, जे आपल्याला कसं आहे की आपण जेवतो हे, कारण आता समजा कधी कधी दहा वाजता नाश्ता केला आणि बारा वाजता जेवायला बसलो, म्हणजे अजून भूक लागायच्या आधीच आपण जेवतो हे असतंय. म्हणजे कधी कधी वेळ झाला म्हणून जे आपण जेवतो पण भूक लागले की नाही हे असतात. शमशन हे असतात, म्हणजे आपल्याला भूक लागायच्या आधी परत परत खाणं, कारण मग ते आधी पचलेलं नसतं आणि जरा खाणं, मग ते हृदयाला लोड यायला लागतो हे असतात. रसदृष्टी त्याच्यामध्ये व्हायला लागते हे असतात हे.
त्याच्यानंतर पित्तच कारणं पण ह्याच्यामध्ये खूप सांगितलेलं आहेत. जास्त प्रमाणात लवण खाणं, त्याच्यामुळे हायपरटेन्शन खूप वाढायला लागतं, म्हणजे आपल्याला हृदयावरचं प्रेशर खूप वाढायला लागतं. अति तिखट खाणं, अति मसालेदार खाणं हे असतात. तर ह्यासुद्धा गोष्टी खूप आहेत. अतिगुरूमध्ये मांसाहार आला, अंडी आली, हे आलं, तर ह्यासुद्धा गोष्टी जास्त प्रमाणात जर हे घालून, मसाले घालून, तेल घालून जर जास्त हे केलं तर त्याचासुद्धा परिणाम हे होतो. आणि आजकाल आपल्याकडं हे बेकरीचे प्रोडक्ट्स खूप खाल्ले जातात, हे होतात, आणि तो सुद्धा चिकटा तयार होऊन पोट साफ होत नाही याचा. म्हणजे मी जसं सांगितलं की मलवेग रोखला जातो, मुद्दामून रोखला गेला तरी सुद्धा होऊ शकतं. आणि हे जर मैद्याचे खाऊन जर पोटच साफ होत नसेल तर त्याचासुद्धा प्रेशर हृदयावर यायला लागतं असतात. म्हणून ही अशी दोन्ही कारणं ह्याच्यामध्ये यायला लागतात. त्यामुळे ही आहारीय कारणं आहेत. विहारीय कारणामध्ये दुपारी खूप झोपणं, रात्रीचं खूप जागरण करणं, वेळी अवेळी खाणं हे असतात. म्हणजे समजा तीन तीन वाजता जेवतोय आणि रात्री अकरा वाजता जेवतोय, तर हे विहार नाही आहे, व्यवस्थित नाही आहे. हे असतात. सकाळी सहा वाजता आणि संध्याकाळी सातच्या आत जेवल जेवलं गेलं पाहिजे तर हृदर हृदरोग होत नाही, नाहीतर शंभर टक्के हृदरोगाचं हे कारण आहे हे होतं. त्याच्यानंतर अतिजागरण हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. त्याच्यानंतर व्यसनाधीनतामध्ये आपल्याला गुटखा जास्त खाणं, तंबाखू जास्त खाणं, सिगारेट ओढणं आणि अतिमद्यपान करणं ही कारणं हृदरोगामध्ये आजकाल खूप दिसतात आणि त्या लोकांना लवकर हृदरोग जडतो हे होतं हे होतं. त्याच्यानंतर व्यायाम न करणं, अजिबातच न करणं हे असतात. एकाच ठिकाणी बसून राहणं म्हणजे हे आहे, म्हणजे आपल्या आता हे सगळ्या व्यवसायामध्ये आलेलंच आहे. म्हणजे हे आहे की व्हाईट कॉलर डिसीजेस आपण म्हणतो, कारण ते व्यायाम जर होत नसेल त्या लोकांच्याकडून आणि जर बसूनच काम होत असेल तर शंभर टक्के ते एक महत्त्वाचं कारण आपल्याला आहे.
कारण असणार.
तर म्हणून ही सगळ्या कारणांचा आपल्याला हृदय हृदयाच्या आजारामध्ये हा विचार करायला पाहिजे आणि तो हृदरोग आपल्याला ह्या ह्याच्यामध्ये नक्कीच तुम्हाला ही सगळी कारणं खूप हे आहेत, ते हे मी सांगितलेली आहेत, ती सोडून सुद्धा अजून काही कारणं आपल्याला वातज, पित्तज आणि कफज हे तिन्ही कारणं हृदरोग करण्यासाठी कारणीभूत आहेत. म्हणजे त्यांचे त्यांचे जर दोष वाढले तर हे नक्कीच हे असतात. म्हणजे अतिस्निग्ध, अतिगुरु हे आहे ते कफ वाढवतं, अति आम्ल, अति लवण हे आहे ते पित्त वाढवतं, आणि मलवेग रोखणं हे वगैरे रोखणं, अतिप्रवास करणं, जागरण करणं ह्याच्यामुळं वात खूप वाढतो. तर ह्या तिन्ही दोषांचं बिघाड होऊन ते हृदयाला बिघाड निर्माण करतं आणि त्याच्यामध्ये हृदरोग निर्माण व्हायला चालू होतात आणि हृदरोग घडतात. आणि त्या पद्धतीनं आपल्याला आत्ताच्या ह्याच्यामध्ये बरेचसेच हृद हृदरोग हे वेगवेगळे हृदरोग त्याच्यामध्ये दिसायला चालू होतात.
नक्कीच सर, तुम्ही आहार्य विहार्य कारणांसोबतच ज्या कारणांचं स्पष्टीकरण कोणी देऊ शकत नाही अशा इडिओपॅथिक कारणांचंही तुम्ही सविस्तरपणे वर्णन केलं.
हो,
आता पुढचा प्रश्न असा की आजकाल प्रत्येकाला छातीत दुखायला लागलं, म्हणजे आता सगळेजण बघतात की हृदयाचा पेशंट हार्ट अटॅक यांच्या अगोदर त्याच्या छातीत दुखतं, मग प्रत्येकाला आपल्या छातीत दुखायला लागले की एक भीती उत्पन्न होते की मला हृदयाचा आजार काही झालाय का, त्यामुळे वेगळ्या तपासण्या ई सी जी वगैरे करतात.
बरोबर.
पण खरंच छातीत दुखण्यामुळेच हृदरोग होतो का, किंवा अशी काही विशिष्ट हृदयाची कारणं आहेत का ज्यामुळे हृदरोग ग्रंथात वर्णिला आहे?
हो, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. हे आहे कधी कधी कसं आहे तुम्हाला सांगतो, म्हणजे ह्याच्यामध्ये दोन्ही गोष्टी आहेत. कधी कधी जर दुर्लक्ष केलं तर मोठा काहीतरी प्रसंग उद्भवू शकतो आणि कधी कधी अति जर आपण काळजी घेऊन वारंवारच ते तपासण्या करत गेलं तरी सुद्धा काही नसतं, म्हणजे हे असतात. म्हणजे बऱ्याच वेळेला आता कसं आहे की मी आता जर सांगितलं हा वात वाढलाय, हे झालं, पित्त वाढलंय, तर बऱ्याच वेळेला छातीत जळजळल्यासारखं होतं, छातीत दुखल्यासारखं होतं, छातीत दाबल्यासारखं होतं, गॅसेस अडकल्याला म्हणजे गॅसेस पोट साफ होत नाहीत, गॅसेस खूप अडकून राहतात, त्यामुळं तर ते सुरुवातच आहे. मी म्हणतोय की आम्लपित्त जरी त्यावेळेला काही नाही आहे, म्हणजे डॉक्टर सांगतात की ई सी जी नॉर्मल आहे, इकोकार्डिओग्राफी नॉर्मल आहे, पण may be it may be the start of the heart diseases, म्हणजे ती हृदय हृदरोगाची सुरुवात ही असू शकते, हे नक्की आहे त्याच्यामध्ये.
हम्म.
हे असतात ह्याच लक्षणापासून सुरुवात होते हृदरोगाची, त्यामुळं आपल्याला हे हृदरोगाची पूर्व लक्षणं आहेत हे असतात की थोडंसं माइल्ड छातीत कधी जर कळ येते, गॅसेस होत आहेत, सारखं सारखं पित्त होतंय, हे होत आहे, पण तरी पण हृदरोगामध्ये नेमकी कोणती लक्षणं निर्माण होतात की ज्याकडे आपल्याला लक्ष दिलं गेलंच पाहिजे हे.
हम्म. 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 दिलं पाहिजे.
तर बऱ्याच वेळेला चालताना धाप लागणं, थोडेसे जिने चढले तरी धाप लागायला लागते, हे असते.
हम्म.
तर हृदरोगाची सुरुवात आहे आणि हृदरोगामध्ये सुद्धा हे लक्षण जाणवतं.
हम्म.
त्याच्यानंतर बऱ्याच वेळेला बारीक बारीक खूप प्रमाणात छातीत आणि पाठीत दुखतं हे असतं, तर हे एक हृदरोगाचं लक्षण आहे.
हम्म.
दुखताना बऱ्याच वेळेला थोडासा घाम येतो, अस्वस्थ वाटतं, खूप बोलल्यानंतर सुद्धा दमल्यासारखं होतं, हे होतं, हे सुद्धा एक महत्त्वाचं हृदरोगाचं लक्षण आहे.
दम लागतो. लक्ष
बऱ्याच जणांना मान दुखते, खांदा दुखतो, हे होतं, अशी लक्षणं येतात. अँज अँजायना म्हणून जो आजार सांगितला आहे ॲलोपॅथीमध्ये, तर त्याच्यामध्ये हे लक्षणं सांगितलेली आहेत त्यांनी की इथं कुठेतरी ते संप्राप्ती असते, पण त्याच्या तिथल्या नर्वला हे होऊन इकडं सुद्धा दुखायला लागतं.
बरोबर, पेक्टोरस.
तर मान दुखणे, खांदा दुखणे हे जरी असलं तरी कधी कधी हृदरोगाची शंका घेऊन आपण हृदरोग नाही ना हे हे नक्की तपासून घेतलं गेलं पाहिजे, हे असतात.
हम्म.
आणि घाम खूप यायला लागतो, हे असतात. बऱ्याच वेळेला छातीत जळजळ असणे, पोट गच्च होऊन गॅसेस होणे, पोट साफ न होणे हे असणार.
हम्म.
त्याच्यानंतर हृदयाची बऱ्याच वेळेला धडधड निर्माण होणे, म्हणजे काहीतरी एकदम भीती वाटून धडधड धडधड धड म्हणजे पाल्पिटेशन्स होणे, त्याला आपण ॲलोपॅथिक शब्द हा पाल्पिटेशन आहे आणि आपल्याला आयुर्वेदामध्ये रुद्रव म्हणतात त्याला, की धडधड होणे जास्त प्रमाणात हे असतात. बऱ्याच वेळेला पेशंट म्हणजे कोणी काहीतरी बोललं की आपली चिडचिड खूप होते, लगेच राग यायला लागतो, तर हे सुद्धा एक हृदरोगाचं लक्षण आहे.
हम्म.
मानसिक लक्षणं सुद्धा हृदरोगामध्ये आपल्याला वर्णन केलेली आहेत की कोणी काहीतरी बोललं की लगेचच आपण चिडतो किंवा लगेच रिॲक्ट व्हायला लागतो, तर कदाचित आपल्याला हृदरोग नाही ना हे सुद्धा तपासून घ्यायला पाहिजे. म्हणजे जसं कधी कधी शुगर पण असू शकतं, पण कधी कधी हे हृदरोगाची सुद्धा लक्षणं ठेवायला लागतात.
लक्षण असू
टिपिकली म्हणजे कपाळावर घाम येणं, मानेच्या ठिकाणाहून घाम येणं, हे येणं आणि सडन एकदम दरदरून काही वेळेला घाम येणं, हे होणं, हे सुद्धा एक हृदरोगाचं लक्षण आहे. स्वेटिंग खूप प्रमाणात होणं, तर हे सुद्धा एक हृदरोगाचं लक्षण आहे. त्यामुळे हे पोटातली लक्षणं असू देत, छातीतली लक्षणं असू देत किंवा ह्याची लक्षणं असू देत, तर आपल्याला हृदरोग नाही ना हे नक्कीच तुम्ही तपासून बघायला पाहिजे असं माझं मत आहे.
हम्म.
कारण आपण जरी ह्या आत्ता आयुर्वेदासंबंधी बघत असलो तरी पण आपल्याला हे ॲलोपॅथिक काही ज्या तपासण्या आहेत जर गरज लागत असतील तर ते नक्की आपल्याला करून घेतलेच पाहिजे. हे म्हणून ही लक्षणाकडे कधीही दुर्लक्ष करू नका. थोडं जरी धाप लागत असेल, थोडं जरी दुखत असेल, थोडं जरी जळजळ होत असेल, थोडं जरी पाठीत वगैरे पण दुखल्यासारखं वाटत असेल तर तुम्ही नक्कीच डॉक्टरांशी कन्सल्ट करा आणि हृदरोग नाही ना एकदा कन्फर्म करून घ्या.
हम्म. नक्कीच सर, तुम्ही बरोबर एक एक लक्षण मुळापासून सांगितलं.
हो.
त्या त्या लक्षणांचा नक्कीच प्रेक्षक विचार विचार करतील आणि हृदरोग आपल्याला आहे का नाही याची खात्री करून घेतील. आजच्या भागामध्ये आपण हृदरोग यासंबंधी आयुर्वेदिक चर्चा, त्यात त्याची कारणे, लक्षणे याबद्दल सविस्तर चर्चा केलीच. उर्वरित चर्चा आपण पुढील भागात पाहू. धन्यवाद.